नमस्कार, मी आहे दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Shri Krupa stitch Marathi. आज आपण पिको साड्यांचा कसा करायचा आणि फॉल बिडिंग कशी करायची ते सांगणार आहे. आता बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात, मग त्या कटिंग करायला खूप काळजी घ्यायला लागते. अशा प्रकारे असल्या ना, थोडासा कापायचा आणि खेचायचा, म्हणजे साडी एकदम सरळ कापलेली जाते. आणि ह्या अशा प्रकारच्या साड्या असतात ना, त्यांना असं फाडून नाही जमत, त्यांना असं ठेवूनच कट करायला लागतं, नाहीतर वाकडी क्रॉस जाऊ शकते. आता ह्या कस्टमरला ही लाईन नको आहे सफेद, त्याच्यामुळं ती आपल्याला काढायची. त्यांनी स्वतः सांगितलं आहे का ही डिझाईन नको आहे, प्लेनच ठेवा. मग त्याच्यामुळं ते सरळ आहे ना, क्रॉस भाग तेवढा काढून टाकायचा आहे आपल्याला आणि मग आपल्याला पिको करायचं आहे. तिथे दोन्ही साईडनी कटिंग करून घ्यायची आहे बघा व्यवस्थित. आता ही काठाची एक साईडला गोंडे आहेत, त्याच्यामुळं आपल्याला एक साईडला पिको करता येणार नाही, एकच साईडला करायची. आता तो मी पीस काढलेला आहे, त्याच्यामुळे एकदम सरळ आलेला आहे. आता ही बघा दुसऱ्या प्रकारची साडी, ही खूप क्रॉस आहे. क्रॉस असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित ठेवून कैचीने कापावं लागत आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला कापायला लागणार आहे कैचीने. क्रॉस भाग आहे तो काढायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. आता याला डायरेक्ट पीस होता शिलाई मारलेली, तर ती पाचची शिलाई असते आपल्याला माहिती, तो खेचून निघतो, त्याचा काढलेला आहे, ती सरळच आहे. आता आपण फॉल धुवून घेतलेला आहे. हा धुवून आपण त्याला प्रेस करून घेऊया. प्रेस केलेली फॉल ही बघा. आता दोन्ही भाग एकत्र ठेवून सरळ कट करून घ्या मैत्रिणींनो, व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा प्रेस करून घेतलेला आहे फॉल, अजिबात घाई नाही करायची. आता बघा आपण कसं पिको करतोय. एक पदर हातात पकडायचा आणि एक टोक त्या हातात पकडायचा, म्हणजे एक डाव्या पकडायचा आणि आपल्याला जे लावायचे ना तो उजव्या हातात पकडायचा, असा उभा पकडायचा, म्हणजे बरोबर अशी गोल बिडिंग होते. बघा मी झूम करून दाखवते. बघा अशा प्रकारे पकडायचं आहे. बघा किती छान पिको आला आहे आपला, बिडिंग पण बोलतो आपण. बघा किती छान गोल आला, त्याच्यामुळं असं व्यवस्थित पकडायला लागतो. मशीन कॅमेरा थोडा हलतोय. आता जे टोक आहे ना मागचं, तिथे आपण डबल मारणार आहोत, जेणेकरून निघावा नाही म्हणून, आपण तिथे डबल मारणार आहोत. आता हा आपला अजून एकदा परत हे करणार आहोत. काठाचे साड्यांना असं डबलच मारायला लागतो.
सुरुवातीला आणि शेवटला असे 2-2 3-3 वेळा करून घ्यायचं, म्हणजे ती बिडिंग निघत नाही. नाहीतर आपण करतो आणि एक टोक राहिला ना, ती बिडिंग लगेच धागा कोणी खेचला की लगेच निघते. आता बघा आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. फॉल कशा प्रकारे घेतो आपण, एक हात ईदभर असतो ना तो अंतर सोडून द्यायचा आणि मग आपल्याला घ्यायचे हे अंतर. हे बघा अशी एक घडी मारून घ्यायची सुरुवातीला, नखाने प्रेस करायचा आणि आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. बघा अशाच प्रकारे प्रोसेस चालू ठेवायची आहे आपल्याला. बघा दोन्ही हात लावायचे, खूप छान फॉल लावता येतो पकडून व्यवस्थित. एवढी सोपी पद्धत कोणी सांगणार नाही. आणि पुढे दोन आपण स्ट्रिक पण सांगणार आहोत. एकदम दोन स्ट्रिक सोप्या आहेत, त्या कोणीच तुम्हाला सांगितल्या नसतील, त्या मी सांगणार आहे. फॉल जेणेकरून निघणार नाही आणि खूप व्यवस्थित लावता येतो तो फॉल. अशा प्रकारे बघा. आता शेवटचा परत आपण फोल्ड करणार आहोत. शेवटचा भाग राहिलेला आहे ना, तो आपल्याला पुन्हा फोल्ड करायचा आहे. 1 इंच तरी कमी करायचे आहे आपल्याला, फोल्ड करायचं आहे. 1 इंच तरी फोल्ड करावंच लागतं, जेणेकरून निघावं नाही. परत आपण नखाने प्रेस करायचं आहे. आता त्याच्यावर आपण पिको करतोय फॉल बिडिंग तेच. पुढे 1.25 किंवा 2 इंच पुढे आली पाहिजे आपली शिलाई, जेणेकरून निघणार नाही. हे बघा अशी 1.5 इंच तरी पुढे आलीच पाहिजे, जेणेकरून शिलाई निघत नाही फॉलच्या पुढे आणि फॉलच्या मागेही आपल्याला तसंच सेम करायचे. बघा किती सुंदर आली. आता मी दाखवते तुम्हाला. बघा ही कशी बिडिंग आली, एकदम गोल. धागा मी मुद्दा वेगळा घेतलाय, दिसत नाही म्हणून ना, त्याच्यासाठी मी धागा वेगळा घेतलाय थोडा, तुम्हाला दिसण्यासाठी हा धागा घेतलाय. बघा या दोन्ही साईडला आपल्याला रिटर्न रिटर्न नेल्यात ना 2 वेळा, त्याच्यामुळे एकदम गोल आली आणि निघायचे तर चान्सच नाही, धागा निघण्याचा चान्सच नाही. आता बघा आपण हातावर लावून घेऊया हात शिलाई. 2 पदरी धागा घ्यायचा आहे आपल्याला. हात शिलाई बघा आपण कशा प्रकारे करतोय. पाट घेऊ शकता, मशीनवर पण तुम्ही बसून करू शकता, जसं कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही करू शकता हात शिलाई.
हां, हे बघा, इथून आपल्याला सुरुवात करायची. ह्यो खालचा भाग आहे ना, तो आपण एंडिंगला करणार आहोत. असं केल्याने मध्ये घोळ पडत नाही. हीच आपली पहिली ट्रिक आहे. ह्यो अंतर, उभा अंतर आहे ना, तो नंतर एंडिंगला आपण हात शिलाई करून घेणार आहोत. सुरुवात आपल्याला इथून करायची, म्हणजे मध्ये अजिबात घोळ पडत नाही आणि फॉल एकदम एकदम सरळ येतो. बघा, एकदम छोटे छोटे टाके घ्यायचे, जेणेकरून आपल्याला खालून दिसले नाही पाहिजे टाके. वरून पण छोटे आले पाहिजेत आणि खालच्या साईडनी तर दिसलेच नाही पाहिजे. बघा बघा कशा प्रकारे आपण लावतोय फॉल, एकदम हळूवार. एकदा सवय झाली की एकदम फास्ट होतो काम, 5 मिनटं पण नाही लागत. हे बघा, आता आपले 9-10 टाके झाले ना का आपल्याला एक अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, आता बघा आपण किती मारले टाके. बघा, दिसत पण नाही खालून. बघा किती मस्त. आता हे टाके आपण मारलेत ना, आपण आता इथे एक गाठ मारणार आहोत छोटीशी, म्हणजे जेणेकरून पायामध्ये आपल्या काही धागा समजा गुंतला तर पैंजणा बिंजनांमध्ये फॉल निघत नाही. आणि आपण जर गाठ नाही मारली ना, तो एक धागा निघाला का पुरा फॉलच निघतो. ही आपली दुसरी ट्रिक आहे, ती तुम्ही फॉलो करा. ह्या ट्रिक तुम्हाला कोणीच सांगणार नाही. हे बघा, अशी गाठ मारायची आहे आपल्याला. बघा, अशा प्रकारे आपण गाठ मारणार आहोत. बघा, आता परत आपल्याला 9-10 टाके मारून घ्यायचे. अशा प्रकारे असा पुरा फॉल आपण लावणार आहोत. 10-15 मारा, 20-25 मारा, पण मारून पुढे आपल्याला गाठ मारायची आहे, हे लक्षात ठेवायचे आहे आपल्याला. शक्यतो 10-15 टाके मारल्यावरच गाठ मारा, म्हणजे व्यवस्थित फॉल तुमचा कधीच निघणार नाही. साडी फाटेल पण फॉल निघणार नाही. बघा, अशा प्रकारे परत आपल्याला टाके मारून घ्यायचे. अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. बघा, आता बघा आपण किती टाके मारलेत. बघा, 9-10, 10च्या वरच 12-13 मारले तरी चालते.
परत आपण तीच तीच प्रोसेस करतोय. बघा, हे तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल आणि व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय काहीच कळणार नाही तुम्हाला. बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. अशा प्रकारे परत आपल्याला गाठ मारून घ्यायची. बघा, 10-12 टाके मारायचे आणि परत आपल्याला गाठ मारायची. गाठ कशा प्रकारे मारली बघा, पूर्ण मी झूम करून दाखवले त्याच्यासाठी. अशा प्रकारे ही प्रोसेस पूर्ण फॉल होईपर्यंत आपल्याला फॉलो करायची, पूर्ण फॉल होईपर्यंत काही वेळ लागत नाही. कस्टमरची तर कधीच कंप्लेंट येणार नाही. असे फॉल साड्या फाटतात पण फॉल फाटत नाही, निघत नाही, लक्षात ठेवा. परत तीच प्रोसेस करायची आपल्याला, लक्षात ठेवा. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. बघा, माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच व्हिडिओ माझे बघत जा. बघा बघा आपण कशी गाठ मारली ते बघा, एकदम जवळून दाखवले. अशा प्रकारे हां बघा, दिसतात का? अजिबात नाही दिसणार. आता फॉल आपण या काठावर घेतलेला आहे. तुम्ही मुद्दाम जरा वेगळा घेतला कारण तुम्हाला दिसेल म्हणून.
अंधार पडले, अंधार.
सेम फॉल सेम धागा घेतला असं काहीच दिसलं नसतं तुम्हाला.
इकडे सारखं उजव्या बाजूला.
त्याच्यासाठी मी थोडा कॉन्ट्रास्ट घेतलाय खास तुमच्यासाठी, दिसण्यासाठी. बघा, आपला फॉल आता जवळजवळ होत आलेला आहे. बघा, परत आपल्याला गाठ मारून घ्यायची.
चालू केली का?
नाही.
किती किती छान स्ट्रीप येत आपल्या.
नाही. केलंय केलंय. करू का झूम?
नको थांब, जमलं.
बघा, मारली गाठ. अशा प्रकारे तुम्ही फॉल लावा आणि तो फॉल बघा कधी निघतो आणि मग मला कमेंट करा.
बघा, अशा प्रकारे पूर्ण फॉल लावायचे आपण. आपली ट्रिक तर फॉलच करायची शेवटपर्यंत. एकदम छोटे छोटे टाके, हळूवार एकदम. बघा, आता आपण गाठ मारतोय.
नुसते मुंग्या नसते
कुठं
फोनमध्ये.
बघा,
मुंग्या तू नको ना हे करू.
त्या काय पांढरा साडी खाली
कुठं
खेचून व्यवस्थित घ्यायचे आपल्याला.
त्या दिसतं याच्यात नाही ला तिथे
फॉल पुरा प्रेस करून लावायचा आहे.
करते झूम.
नको थांब जरा, इथे इथं सुनी पडली जरा, झूम नको करू.
हाताने पण प्रेस करून लावायचं आहे फॉल आपल्याला. प्रेस केलेला असला तरी व्यवस्थित, म्हणजे मध्ये गोळा होत नाही.
बरोबर
बघा बघा किती छान, एकही टाका दिसत नाही.
आता थांब,
आता आपण
करू का स्टॉप?
नको थांब.
जो स्टार्टिंगला जो भाग उभा सोडलेला आहे ना फॉलचा, त्या गाठ अशा प्रकारे मारायची, जेणेकरून निघावं नाही म्हणून
दिसतंय का गाठ मारते?
हो.
अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची. फर्स्ट साईडला आपण सोडले बघा, आपला जो भाग आहे ना तो आठवणीत लावून घ्या, नाहीतर तसाच द्याल.
आता बघा, परत आपण जे सोडून दिलं ना ते घ्यायचे. हे बघा,
हां, आता हे लावायचे आपल्याला.
इकडं उजवीकडे घे तुझ्या.
पूर्ण फॉल झाला ना का मग तो उरलेला भाग आहे तो लावायचा आहे आपल्याला
हे आपण इथून सोडून दिलं ना, त्याचा परत आपल्याला इथून सुरुवात करायची.
एंडिंगला.
फॉल लावायचं काही पूर्णच निघायचा.
बघा, अशा प्रकारे आपण फॉल लावणार आहोत. खूप छान फॉल लावलेला आहे मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तेव्हाच माझे व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बघा फॉल आपण कसा लावलेला आहे बघा.
वरती नको उचलूस.
अशा प्रकारे फॉल आपल्याला लावून झालेला आहे बघा.
करू का झूम?
आता आपल्याला गाठ मारायची.
करू का झूम?
नको आता
झाल्याच्या नंतर 2 गाठ मारायलाच हवे, 2 किंवा 3 पण मारू शकतो. तर धागा कट करून घेऊया.
करू का कट?